ताई कमून ताई कमून मला फोन केला शेवटचा. ताई कमून पाडल्या, ताई कमून पाडल्या. मला टेन्शन करू नको, ताईला लय मोठं पद भेटणार, ताईला लय मोठं पद भेटणार. सोशल मीडियाची मिटिंग आहे परळीला. मला ताई मला पुण्यात ताई आता मी आज कामावर जाणार नाही, मी आज शॅम्पू घेऊन जाणार नाही. अयो, तेव्हा तेव्हा
शांत शांत शांत.
ताई कमून ताई कमून मला फोन केला शेवटचा. ताई कमून ताई कमून पाडल्या. मला टेन्शन करू नको, ताईला लय मोठं पद भेटणार.
ताई, तुम्ही पुण्यात आले तरी घर सोडून येत होते.
शांत व्हा.
थोडं थोडं शांत, थोडं शांत राहायचं.
शांत होय. त्यांना घाम फुटलाय.
हा, आता हे सगळ्याला तेवढं दुःख झालंय फार.
हा.
इलेक्शन झालं, माझा भाऊ नीट बोललाच नाही हो. माझ्या भावाला लई असं वाईट वाटायचं सगळ्या गोष्टीतून.
धीर धरून बोलायचं काय साहेब, धीर धीर धरून बोला तुम्ही.
नाही नाही, माझ्यासाठी जीव देऊ नका प्लीज. मी काही माझ्यासाठी नाही, मला अपराधी वाटतं त्यांच्यासारखं.
नाही नाही, बरोबर. नाही, बरोबर.
इतकं प्रेम, माझी अवकातच राहिली नाही तुमचं काही करायचं.
हम्म.
मला काहीच करता येईना, मी काय करू?
लय व्हायबल झालं ताई पाड्या. मला शेवटचा फोन केला ताई कमून पाड्या.
चाल.
मी कधीच
शांत शांत.
मी कशाला घाबरत नाही, तुम्ही जीव देऊ नका.
देवा, एवढं माझं मोठेपण नाहीये रे. सगळं उ- पूर्णपणे उलट चित्र करू, पण जीव देऊन उपयोग कसा आहे? तुम्ही त्याच्यात सामील व्हा ना.
हो.
लढायसाठी जीवन द्या, जीव कशाला देतोय? असं नाही करायला पाहिजे. ते माझे बाबा बा काय म्हणली, दादा बाबा काय म्हणली मला माहित नाही. काय बोलू मी? त्या लेकरांनी काय करायचं? हे पैशाने विकत घेण्याचं प्रेम नाही. काय करू मी? काही पण लढायला तयार आहे, पण तुमचे जीव गेला मला अपराधी वाटतं. तुम्ही समजून घेत नाही पोरांनो. मला असं वाटतं साहेब मरून गेले रे, तरी तुम्ही जीव नाही दिला. मला फार कस तरी होतं. तुम्हाला माहिती आहे, मी दोन तीन दिवस येऊच शकत नव्हते. माझी मनस्थिती
ताई, मधली पाच वर्ष तुम्ही सत्तेत नाहीत आणि प्रत्येकालाच वाटतं तुम्ही काही आमदार मंत्री झाले का आम्ही झालो असं वाटतंय, त्याच्यामुळं चालू आहे.
खड्ड्यात गेले मंत्रीपद आणि खड्ड्यात गेले.
माहिती का, प्रत्येकाला वाटतंय.
जीव देऊ नका.
अरे हार जीत चालूच असते, हार जीत चालूच राहणार.
माझे हार जीत गेली खड्ड्यात.
त्याचं काय
जीव देऊ नका, जीव देऊ नका रे. हे लेकरू बाबा
इमोशनल, फार इमोशनल.
हम्म.
बाबा म्हणून ओरडली, मी काहीच करू शकत नाही.
ते हा चुकीचा निर्णय झाला ना, यात काही हे नाही करायला पाहिजे ना.
हो, पण ते फार इमोशनल व्हायला लोक, फार इमोशनल म्हणजे ते.
हा. हो.
आहे ते आत्महत्या केल्या, पराभव अनेकांना पचनी पडले नाही. आज तुम्ही भेटही दिली, काय नेमक्या भावना आहेत कुटुंबाच्या?
आज परत एक आत्महत्या आता केली.
आत्महत्या थांबवा अन्यथा मी राजकारण सोडेन. कार्यकर्त्यांसाठी पंकजा मुंडे ह्या ढसाढसा रडल्या. लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये तणावाची परिस्थिती पाहायला मिळते. पंकजा मुंडे यांचा पराभव अनेकांच्या जिव्हारी लागल्याने त्यांच्या समर्थकांनी आत्महत्या केल्याच्या घटना घडल्या. आज या आत्महत्या केलेल्या कुटुंबांची पंकजा मुंडे यांनी भेट घेतली. यावेळेस मृतांच्या कुटुंबियांना पाहून पंकजा मुंडे यांना देखील अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळालं. लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यानंतर बीड जिल्ह्यात आत्महत्येचं सत्र सुरू झालेलं आहे. पंकजा मुंडे यांच्या पराभवानंतर बीडच्या आष्टी तालुक्यातील इंदेवाडी आणि दिघोळांबा येथील तरुणांनी आत्महत्या केल्या. या आत्महत्याग्रस्त कुटुंबियांची पंकजा मुंडे यांनी आज भेट घेतली. या यातील चिंचेवाडी येथील वायबसे कुटुंबात भेट घेत असताना मुंडेंनी त्यांचे सांत्वन केलंय. यावेळी पंकजा मुंडे यांना पाहताच कुटुंबियांनी टाहो फोडला, तर पंकजा मुंडे यांना देखील अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी पंकजा मुंडे यांनी माध्यमांशी बोलताना आता आत्महत्या करू नका, तर मला लढण्यासाठी बळ द्या असं समर्थकांना आवाहन केलंय. तसंच जर आत्महत्या थांबल्या नाही तर मी राजकारण सोडून देईल असं देखील पंकजा मुंडे म्हटलं.
आगामी शंभर दिवसात हे सगळं चित्र आपण बदलून टाकू असा विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केला. दरम्यान आज बीड जिल्ह्यातील आणखी एका मुंडे समर्थकाने आत्महत्या केल्याचं समोर आलं. बीडच्या शिरूर कासार तालुक्यात ही दुर्दैवी घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. पंकजा मुंडे यांचा या लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला. बजरंग सोनवणे हे विजयी झाले. पंकजा मुंडे ह्या शेवटच्या फेरीपर्यंत लीडला राहिल्या, परंतु शेवटच्या क्षणी त्या पराजित झाल्याचं समोर आलं. त्यानंतर अधिक काळ बीडमध्ये तणावाचं वातावरण बघायला मिळालं आणि त्यानंतर या आत्महत्या प्रकरणं हे पुढे येऊ लागलं. पहिली आत्महत्या झाली त्यावेळेस पंकजाताई हारली तर सचा गेला असं म्हणत एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्याच तरुणाचा दुसऱ्या दिवशी अपघात झाला किंवा त्याने स्वतःहून आपल्या जीवाचा घातपात करून घेतला अशा आशयाचं व्हिडिओ, अशा आशयाचं वृत्त समोर आलं. त्यानंतर या दोन गावांमध्ये या आत्महत्या घडल्याचं पाहायला मिळालं. पंकजा मुंडे ज्यावेळेस या आत्महत्याग्रस्त कुटुंबियांच्या घरी गेल्या, त्यांचं सांत्वन करण्यासाठी त्यांच्यामध्ये जाऊन बसल्या, त्यावेळेस त्या लहान मुलांचा आणि त्या कुटुंबियांचा आक्रोश पाहून त्यांना देखील अश्रू अनावर झाले. बाईट देत असताना पंकजा मुंडे ह्या भावूक झालेल्या होत्या.
आपण काय आवाहन करणार आहे?
पहिली आत्महत्या झाली तेव्हाही मी आवाहन केलं होतं लोकांना, मुलांना, असं करू नका. परत मी आवाहन केलं, मी दिल्लीमध्ये होते तेव्हा. दोन दिवस या सगळ्या घटनांनी माझ्या प्रकृतीवर इतका परिणाम झाला की मला अस्वस्थ होते, मी नाही शब्दात ते सांगू शकत. मी कधीही मुंडे साहेबांनंतर समाजाला आणि कार्यकर्त्यांना यंत्रासारखं वापरलं नाही. मी नेहमी असा विचार केला की हे लोक माझ्यासाठी परिवारापेक्षाही जास्त आहेत. जीव लावला मी लोकांना आणि त्यांनी पण एवढा जीव लावला की माझ्या नंतर जीव पराभव झाला म्हणून जीव देत आहेत, हे मला अजिबात मान्य नाही. कदाचित मी दहा वर्ष राजकारणामध्ये मी आहे, मी कधीही स्वतःचं संतुलन बिघडू दिलं नाही, कधीही मी भूमिका अशी कमजो कमकुवत घेतली नाही. पण या भावनेमध्ये मी खूप कमकुवत झालेली आहे, कारण मला खूप अपराधी वाटतंय.
की माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना मी काहीच देऊ शकत नाही. राजकारण चालत राहतं. जय पराजय इंदिरा गांधींचे झाले, मुंडे साहेबांचे झाले, विलासराव देशमुखांसारख्या नेत्याचेही झाले, पण हे लोकांना एवढं जिव्हारी लागण्याचं कारण मला वाटतं आत्ताची परिस्थिती आहे. माणसाला स्वतःच्या नजरेत इतकं लहान करू नका आणि त्यांच्या जीव ज्याच्यावर आहे त्या नेत्यांनाही करू नका, अशीच माझी विनंती आहे. आत्ताच्या गेल्या पाच वर्षांच्या घटनाचा परिणाम लोकांच्या मनस्थितीवर इतका झाला की ते नैराश्यात जात आहेत की काय असं मला वाटतंय. आणि मला त्याचं अपराधीपणाची भावना वाटते की इतकं प्रेम लोकांनी कोणत्या नेत्यावर करू नये की त्यांनी स्वतःचा जीव द्यावा. आजारी, वयस्कर असे लोक नाहीत हे, उमेदीचे तरुण पोरं आहेत, ऍक्टिव्ह आहेत, लहान लहान लेकरं आहेत. त्यांना माझी विनंती, लोकांनी त्याला मान द्यावा अशी माझी विनंती आहे. स्वतःचा जीव देऊ नये, कारण जर तुम्हाला हिमतीने लढणारा नेता हवा आहे तर मला सुद्धा हिमतीने लढणारा कार्यकर्ता हवा आहे, नाही तर मी राजकारण सोडून देईन. अजून जर कोणी जीव दिला तर राजकारणामुळे हे होतंय असं वाटेल मला. तर मी पाया पडते तुमच्या माध्यमातून, माधवान सगळ्या माध्यमांनाही सांगते की हे राजकारण नाही. पंकजा मुंडे रडल्या हे महत्वाचं नाही, पण का रडल्या हे महत्वाचं आहे. मला हे लोक नाही गमवायचे आहेत. पराभवानी विजयाने मी हालणारी नाही, पण अशा गोष्टी मला खूप हादरवून टाकतात. त्यांची मुलगी जेव्हा तिच्या वडिलांना काय आप्पा बाबा म्हणून रडत होती तेव्हा मला खूप अस्वस्थ झालं, कारण तिची वेदना मी समजू शकते आणि मी खूप त्या झेललेल्या आहेत. आणि मी तशी व्यक्त होत नाही कधी अशा बाबतीत, किंवा अश्रू माझ्या डोळ्याच्या कडाच्या बाहेर येऊ देत नाही. पण आज माझं मी अस्वस्थ आहे आणि माझ्या स्वतःवरचं संतुलन बिघडेल असं माझ्यावर प्रेम करणाऱ्यांनी करू नये एवढीच विनंती आहे. प्लीज प्लीज आत्महत्या करायचं हे सत्र इथेच थांबवा. आणि जे काय तुम्हाला ते बळ येतं ना आत्महत्येसाठी, मुलांना खूप हिंमत लागते आत्महत्या करायला. रडक्या बेकड लोकांचं काम असं वाटणं वेगळं आहे, पण ती हिंमत माझ्यासाठी पुढचे शंभर दिवस द्या. हे सगळं पालटून टाकू, हे सगळं उलटून टाकू, विश्वास ठेवा.
मंडळी, निवडणूक आहे, हार जीत होत राहणार आहे, कोणीतरी जिंकणार आहे, कोणीतरी हारणार आहे, पण या या पलीकडे जाऊन आपण आत्महत्येसारखं पाऊल उचलावं किंवा आपण या सुंदर अशा आयुष्याला सोडून जावं हे निश्चितच कुणालाही न पटणार आहे. आणि तशाच पद्धतीचं आश्वासन, तशाच पद्धतीचं आव्हान हे पंकजा मुंडे यांनी समर्थकांना केलं आहे.
ज्यावेळेस घरची परिस्थिती ही अत्यंत बिकट होऊन जाते तुम्ही गेल्यानंतर, त्यावेळेस त्या घराकडे प्रचंड प्रचंड वेदना असतात, त्रास असतो. लहान मुलं आहेत, आई आहेत, वडील आहेत, बायको आहे, मुलांचं शिक्षण आहे, आई वडिलांचा दवाखाना आहे. कष्ट करत त्या संसाराचा गाडा ओढते. एक कर्तव्यदक्ष, कर्तृत्ववान तरुण तरणाबाण माणूस ज्यावेळेस घरातून निघून जातो त्यानंतर घराची परिस्थिती ही प्रचंड बिकट होते. अशा परिस्थितीमध्ये आपण आत्महत्या करणं किंवा आपल्या परिवाराला साथ सोडून जाणं निश्चितच योग्य नाही, हे कुणालाच न पटणार आहे. पंकजा मुंडे यांनी देखील तशाच पद्धतीचं आव्हान आपल्या समर्थकांना, कार्यकर्त्यांना केलं आहे. शंभर दिवसांमध्ये सगळं चित्र बदलून जाईल, आपण हे चित्र बदलू असं देखील त्या म्हणाल्या. आत्महत्या थांबवा अन्यथा मी राजकारण सोडून देईल असं टोकाचा निर्णय यावेळेस पंकजा मुंडे यांनी घेतला. पंकजा मुंडे ह्या बोलत असताना अत्यंत भावूक पाहायला मिळाले. त्या म्हणाल्या की अश्रू मी कधी डोळ्यांच्या कडांच्या खाली येऊ दिलेले नाही आहेत, परंतु आज माझ्या अश्रूंचा बांध फुटला. आणि का नाही फुटणार? ज्यावेळेस अशा नवतरुण युवकांच्या, नवतरुण समर्थकांच्या आत्महत्या घडत असतील, पराजयाने खचून गेलेल्या कार्यकर्त्यांना धीर देण्यासाठी आपल्याकडे शब्द राहत नसतील, अशा वेळेस निश्चितच परिस्थिती प्रचंड भयंकर होऊन जाते. मंडळी, पराभव हे होतच असतात. विजय आणि पराजय ह्या नाण्याच्या दोन बाजू आहेत. विजय होईल अन्यथा पराजय होईल, परंतु यातून खचून न जाता पराजयावरती मात करून विजय हा मिळवायचा असतो आणि त्यासाठी लढायचं असतं. निवडणुकीचंच उदाहरण जर घेतलं तर देशभरात असंख्य दिग्गज मंडळींचे पराभव झाले. इंदिरा गांधी सुद्धा पराभूत झालेल्या आहेत, विलासराव देशमुखही पराभूत झाले आहेत. खूप मोठे मोठे नेते पराभूत होतात, पण पराभूत झाल्यानंतर आपलं सगळंच संपलंय असं होत नाही. पराभवाच्या नंतर विजय असतो आणि तो विजय कर्तृत्वाने, तुमच्या मेहनतीने आणि तुमच्या एकीच्या बळाने खेचून आणायचा असतो. यावेळेला विजय नाही मिळाला म्हणून काय झालं, पुढच्या वेळेला इतकं इतकं एकत्र येऊ, इतकी एकजूट दाखवू की विजय आपलाच झाला पाहिजे, या आत्मविश्वासाने आपण लढलो पाहिजे.
निश्चितच आपण ज्यांना आपले नेते मानतो, आपल्या नेत्या म्हणतो, अशा नेत्यांना देखील लढण्याचं बळ आपण दिलं पाहिजे. आपण त्यांच्या पंखांमध्ये भरारी भरली पाहिजे, उभारी भरली पाहिजे, बळ दिलं पाहिजे. तेव्हा तेव्हा कुठे या संपूर्ण परिस्थितीतून आपल्याला बाहेर येता येऊ शकतं. मान्य आहे, आपण आपण हा पराभव जिव्हारी लागतोय, आपल्याला वेदना होत आहे, त्रास होतोय, पण हा त्रास आपल्याला सहनही करावा लागेल. कारण कुठल्याही काळोख्या रात्रीनंतर उजेड, सूर्योदय हा होतच असतो. पराभव झाला म्हणून काय झालं? एका पराभवाने आपण हरत नसतो. आत्महत्या करणं हा पर्याय बिलकुल नाहीये. मित्र हो, मंडळी हो, कृपा करून आत्महत्येसारखं पाऊल उचलू नका. लढलो पाहिजे, आपण एकत्र आलो पाहिजे, आपलं बळ दिसलं पाहिजे, तर या संपूर्ण संपूर्ण परिस्थितीचा सामना आपण करू शकू. आपण हतबल झालो, आपण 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 असे मार्ग निवडले तर निश्चितच आपल्या मागे जो आपला संसार आहे, आपलं कुटुंब आहे, आपले आई-बाप आहेत, या सगळ्यांच्याकडे बघणारा एक कर्तृत्ववान पुरुष, एक कर्तृत्ववान योद्धा आपल्या घरातून निघून जाईल. त्याची त्याची उणीव कधीच भरून काढता न येण्यासारखी आहे. कृपा करून या संपूर्ण गोष्टींकडे आपण आपण खूप डोळसपणे पाहिलं पाहिजे, अभ्यासपूर्ण या गोष्टींचा विचार केला पाहिजे आणि कुणीही आत्महत्येसारखं पाऊल उचललं नाही पाहिजे. आत्महत्या हा पर्याय नाही, आपण लढलो पाहिजे. ही उमेद आज प्रत्येकाने आपल्या काळजामध्ये घेणं अत्यंत गरजेचे आहे. पंकजा मुंडे ह्या असंख्य वेळा असंख्य वेळा आपल्या कार्यकर्त्यांना सांगतायत की नाही, आपण लढलो पाहिजे, आपण असं केलं नाही पाहिजे. शेवटी त्यांनी हे देखील सांगितलंय की अत्यंत टोकाचा निर्णय त्यांनी यावेळेस घेतला. या आत्महत्या थांबल्या पाहिजे, या जर थांबल्या नाही तर मी राजकारणच सोडून देईल, अशी अशी देखील गोष्ट त्यांनी केली आहे. त्यामुळे निश्चितच पंकजा मुंडे यांच्या मनाची परिस्थिती जाणून घ्या. आपल्या आपल्या बांधवांच्या आत्महत्या होत असतील तर निश्चितच त्यांच्या काळजाला देखील खूप वेदना होतील. त्यांना देखील लढण्याचं बळ आपल्याला देता आलं पाहिजे, या विश्वासाने आपण एकत्र येणं गरजेचं आहे. तर मंडळी, हा मार्ग, आत्महत्येचा मार्ग हा हा शेवटचा मार्ग नाही आहे. यापेक्षाही खूप युद्ध आपल्याला जिंकायची आहेत. या उमेदीने आपण लढलो पाहिजे आणि त्या उमेदाने उमेदीनेच आपण पुढे गेलो पाहिजे. मंडळी, पुनश्च एकदा आत्महत्या हा मार्ग नाही, हा मार्ग कुणीही अवलंबू नये. धन्यवाद.